हे प्रभू, हो का भाकरी चालल्यात भाऊ बहिणीनो. स्वयंपाक चाललाय लेकींचा माझ्या. एक करती भाकरी. हे प्रभू, थंड वाजून आली मला. हो का, ही माझी मधवी लेक कशी भाकरी करती बघा. हो का, दिसल्या का? हो का, ही माझ्या मधव्या लेकीच्या भाकरी. हे प्रभू, कशा आहेत भाकरी?
कसं करायचं ग बेसन, सांग मला.
कर आता, तू रोज करती, तुला काय सांगायची गरज आहे? रोज स्वयंपाकातली पोरगी मला विचारते की कसं करायचं बेसन.
सुगरण पुढं बसल्यावर वेगळंच असतं.
मी वय, मी सुगरण म्हणजे माझं काय?
ए, बस ई, बस बस.
बस काय.
हे प्रभू, हो का बहिणी बहिणीचा स्वयंपाक.
मग एवढा काय करायचं?
हो का, ह्या पुरीनं केल्या भाकरी, म्हणजे मधवी पोरगी करती भाकरी आणि मोठी पोरगी करती बेसन
ते खालदाला लावते पाणी.
आणि बारकी पोरगी पापड खायचं काम करती या. आणि मोठी बसली त्यांना राखान.
मोठी तू आहे.
मी मोठी. हो का, केवढाली भाकरी हो का ही, हाय का? त्या तव्यातनं चालली ना मुंबईला. हो का, तव्यातनं चालली ना मुंबईला भाकर.
अगं तव्याच्या मापाची केली ग.
हा.
असंच करायचं ना?
कर बाय, कर बाया, नको सांगू मला. बापाला एकतर बेसन.
तव्याच्या मापाची केल्याशिवाय भाकर खाऊ पोटात जाऊ नाही वाटत. हाय का नाही?
ते चिवडा खाताय का नाही कोण?
ती आता तसंच पडून राहणार आहे.
हा.
पुढच्या दिवाळीपर्यंत.
बारा.
हो का, दिवाळीचं काय केलं की हो का असं असतं या, त्याला फक्त 4 दिवस खायचं आणि बाकीचा दिवस तसंच पडायचं.
चिवडा कोण खातच नाही. टाकला तर आधी सगळ्याच्या आधी संपून गेला.
हिनं काय काम केलं का नाही? हं?
ती काहीच काम करत नाही.
होय.
ती बी करती पण पैसे दे म्हणती मला.
करते.
हा हो, मिक्सरचं भांड आणायची 10 रुपये लगेच घेतलं.
होय. ए, काय?
मी नाही ते म्हणजे जा मिक्सरचं
आणि मला 10 रुपये तिकिटाला देई नाही हो की.
अय, तू तिला मागते मी कुठं तुझ्या देते.
10 आणि 20 रुपये काय बापाची पेंट हाय वय?
बघ ना, एक तर मला तिकिटाला पैसे नाही तर.
हा, बंद करीन.
ते म्हणली की जा मिक्सरचं भांड आण, तुला 10 रुपये देते.
हा हो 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 खिचीत
होय, म्हणजे तू
अगं मी
गेली.
पैशाची लालच दाखवते का काय?
मग त्या आणतच नव्हती.
आणि 10 रुपये कुठलं आलं? माझ्या बॅग मधलं काढलं आणशील तू. हा,
नाही अगं, मला दिला नव्हता वय तू तिकिटाला, ती माझ्या दप्तरात होत.
आणि परत मला 10 रुपयावर बसली.
म्हणजे पैशावारी काम करून घ्यायची चालल्यात काय? हो का भाऊ बहिणींनो, बघा आता कसं आहे.
मग ती बी लगेच हा दे आणि
चांगला कांदा तळून घे लाल जरी.
मिक्सरचं भांड आणलं की लगेच गेली पळत.
बेसनाची पोळी करा एक पिया.
हा, करते ना. मला
माझ्या लेकी माझी लय काळजी घेतात भाऊ बहिणींनो. जी मला पाहिजे तीच करून घालते त्या खायला. आता हो का मला खरडा खाऊ वाटला या, परत बेसनाची पोळी खाऊ वाटली या, अजून बेसन खाऊ वाटलं या.
अजून काय ते खाऊ वाटत.
माझ्या जीवाला लय काय काय खाऊ वाटलं या, तेवढं माझ्या लेकी मला करून घालणार आता खायला. हो, अशा लेकी पाहिजे त्या आई बापाला. पाहिजे का नाही त्या? वाटून वाटून करते त्या काम. एकीनं कालवण केलं तर एकी भाकरी करते, एक भाकरी केली की एकी कालवण करते. आता ही हिला बी बोलून बोलून आता लागली कराय, नाही तर लय अंग काढून घ्यायची पहिली.
मग करावंच लागतं बाई.
चांगली बडबड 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 मी करते ना, ती भेटतेत मला मग.
नाही, आता मला पहिल्यांदा लई कंटाळा यायचा, आता नाही येत एवढा.
आता नाही हो का, आता हीच राहिली तेवढी.
काय होतं माहितीये का मम्मी?
तुला काय काम वरच करा येत नाही, तशी झाडून लोटून काढते बर का ही बी. आता स्वयंपाकाला काय अजून तिला येत नाही हा.
मम्मी हो, मम्मी, काय होतं माहितीये का? काम करायला लागलं ना असं वाटतं आता लगेच पटक्यास आवरण, मग जोश येतो अंगात आणि ना काम करायच्या आधी ना लय कंटाळा येतो. आणि ती काम बघायला आता समज झाडून घ्यायचं असलं ना, आले ना मी रूम बघाय, काय नाही थोड्याच वेळात लगेच झाडून होईल, लगेच झाडून घेते हातात.
जिद्द पाहिजे, जिद्द कर ठेवायची. मी आता हे काम करणार म्हणजे करणार. <laughs> आता शिलाई मशीनचं बी काम शिकवायचंय बाय लेकींना माझ्या.
मग मला गाडी शिकव ना.
गाडी बी शिकवायची बाय लेकीला माझ्या.
ए चलू, ए ए ठेवून दे ती, चल तू.
इवाईन बी शिकवायचं इवाईन.
चल ए, ए, ती राहते का तुझं?
ए, राजू भाकरी चल चल गाडी शिकायचं.
बरं थांब, एकच करायची हा.
चल चल नको राहू दे. गाडी शिकायचं.
अगं एकच करायची तंबाखू.
त्या दिवशी मी जेवत होती आणि अशीच मला म्हणली की मम्मी मला गाडी शिकायची.
हाताने लगेच येत.
म्हणलं राहू दे जेवण, चला ये ती ताट घेऊन जाय, चल चल गाडी शिकायचं. आता काय अगं
अगं टाइम भेटल्याशी शिकव. मी म्हणलंय का तुला आता मग?
गाडी शिकायला तुझं हात पाय पाय राहते का जाग्यावर? हा जमिनीपासून फुट फुट वर उडते या.
मी जिद्द ठेवणार जिद्द.
ती भाकर बघ. आणि हिला एक बसून बसून हो का टोपल्यापाशी हो का असं ही पापड तिच्या बापाला खोड आहे, ह्या पोरीला बी खोड आहे. असा अर्धा पापड हो का संपवता ही केला.
पण पप्पा अशी नाही तर करत, टोपल्यात बसून खात नाही तर पप्पा डायरेक्ट.
खात नाही का?
टोपल्यात बसून तुला कुणी ग शिकवलंय असं टोपल्यात बसून खायचं? होय ग?
आज पप्पाची सवय लागली, पप्पा बी नाही वय पहिल्यांदा खायचे.
हा
असं दोन पायावर बसून खायचे.
हा, तसं शिकलंय ही पोरगी.
पप्पा पण चुलीवर भाकर कडक करून खात्यात, हे तव्यावर ठेवत्यात आधी. ती डायरेक्ट टोपल्यातच बसती खायला.
हो का? कसा चाललाय मग बहिणी बहिणीचा स्वयंपाक? आईच्या जीवाला आहे का नाही सुख? हा भाऊ बहिणींनो, आईच्या जीवाला सुख आहे का नाही मग? हा
ह्यात ह्यातलं अर्ध थोडं ठेवू का एका बेसन पोळी पुरतं?
हा ठेव, चांगली कर झणझणीत बेसन पोळी. एक तर मी जेवत नाही, तुला माहित आहे ना. मी आता सकाळी खाल्ला होता एवढा एवढा भात आणि कालवण. बाप कवा शिक येतोय?
आज कसं काय?
हा.
आज कसं काय पप्पा?
येणार आहे कधी. थंड वाजने लगी. हो का, बेसनाची तयारी कसं कसं केलंय बेसन आता बघा.
हिरवी मिरची.
लसूण टाकलाय.
हा, बस का ग एवढं?
माझी भाकरच फुगा नाही मम्मी.
तुझ्या वणीचा आचार लय ती. फुगल की, दाब की उंची. गॅस कमी कर.
कशी दाबू?
अगं गॅस काय नाही, तुम्ही पाण्यावानी गॅस उडवताय. इतका फुल असतो का गॅस?
अगं ती बारका गॅस आहे मम्मी, मोठा गॅस तर वेगळा असत.
अशी कर की, अशी दुमत अशी. हा, दुमत ती फुगली या भाकर, पण हवा निघून गेली ती.
अशी
तशी कशा टाकते?
अशी का? कशी कशी?
काय बाया, राहून दे, टाक ह्यात. हो का, कशी आहे बाजरीची भाकर आहे, बाजरीची. हा, काय मसाला करायचा आहे भाऊ बहिणीनं, मसाल्या वाचून कालवणच भेटा नाही खायला. काय सांगाव, महिना झालं हिरव्या मिरचीची कालवण खातोया.
आता मला लय कटाळा यायला लागलाय हिरव्या मिरचीचं खाऊ खाऊ कालवण.
<laughs> आता एकी बसलं हिरव्या मिरचीचं कालवण.
असं वाटतंय जेवावं असं नाही कधीच जेव, कधीच नाही असं वाटलं अगं मला मम्मी जेवावं म्हणून, नाही जेवावं म्हणून. पण असं हिरव्या मिरचीचं कालवण बघितलं की असं वाटतं जेवावंच नाही.
काय करावं, वैतागलो किकलो आम्ही हिरव्या मिरचीचं कालवण खाऊन खाऊन.
आणि वांग म्हणलं की असं वाटतं लांबच जावं पळून त्याच्यापासून.
रोज हिरव्या मिरचीचं वांग खाऊन खाऊन कंटाळलो आम्ही आता.
पहिल्यांदा केलं तवा तुटून पडलेलं मला.
पहिल्यांदा केलत हिरव्या मिरचीचं केलत तर तुटून तुटून पडलो होतो. बाप इचरीत होत, पप्पा काय आणायचंय का म्हणलं.
आणायला लाव ना, लाव ना आणायला
पप्पा म्हणायचं ना मग वांगण बटाट,
काय आणायला लावायचं?
बाजार.
वांग बटाटा सोडून सगळं आणा म्हणायचं.
हा पप्पा,
Golden biscuit.
हा काय नका आणू म्हणलं, या घरी गारट्या गुरट्याच.
Golden
काहीतरी वेगळा बाजार आणायला लाव. पप्पा सारखे तीच घेऊन येतात, तीस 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 कटाळून खाऊन.
आता बाजारातच काय वेगळं नसतं या.
अगं ढोबळी मिरची असती, बटाटे असतात.
फळे आणायला.
ढोबळी मिरची तू त्या दिवशी काढली तर माझं आखी जिंदगीतलं मन उठलं तिच्यावर खायचं.
तर हिरव्या मिरचीची ढोबळी मिरची सुकी करायची सोडून पाताळ केली, तर मला मनात न उतारली ढोबळी मिरची.
अगं मम्मी, अगं पाता हिला विचार, चुकी करायची होती मला, पण मी म्हणलं पुरायची नाही म्हणून.
अगं पुरायची नाही मग टिकून टिकून खाल्ली असती.
म्हणजे चांगली झाली असती तर ठेवली नसती, एक घास खरडू खरडू खाल्ला असतं, त्याला घासून काढली असती कढई.
अगं मग टिकून टिकून खाल्ली असती, पण तो ढळ्या करून ठेवल्याला हा बळच खाल्ली मी. हो का, आता कोथिंबीर कापायची चालली, आता ती बेसनाची तयारी चालली ना. भाकरी तर लय नास धूस करताय, बास कर भाकरी,
पाचच केल्यात आताशी,
बस झाल्या.
एखादी करते ना.
अगं टोम्या चटकून खातोय,
<laughs> आणि त्या बाहेर भाकरी ठेवलेल्या.
ती खाऊन टाकतो तो.
एवढीच एक करते मग. हा एका भाकरीच होईल नाही.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची.
होय मम्मी, ती दत्त जयंती कधी आहे?
दत्त जयंती लय टाइम असेल. पांडुरंग पांडुरंग
आपण जाऊ ना ग मम्मी ह्या वेळेस.
विठू माऊली तू.
होय मम्मी, मम्मी हो, ह्या वेळेस जाऊ ना, आपण जातच नाही.
आज एकादशी आहे ना भाऊ बहिणीनो, आता मी तर काय धरत नाही एकादशी, आणि तुमचं दाजी बी लय काम करावं लागतं कांद्याचं, त्याच्यामुळं ती बी धरत नाही तर एकादशी.
शिवणीला मला पाणी दि ग, पाणी दि ग मला.
आता मस्त त्यांनी धराय पाहिजे, त्यांच्या गळ्यात माळ आहे, पण भाऊ बहिणीनो कष्टाची काम असतात ना, त्याच्यामुळं नाही तर धरत ती. चट देवाला कळतं या. होय
देव नाही म्हणत उपास धरा म्हणून.
हा, देव म्हणतो खा प्या पण माझं नाव घ्या, बरोबर का नाही?
अगं आधी त्या ह्याच्यात दे वाटक्यात पाणी.
अगे हीच टाकायचं ना डायरेक्ट आणि घ्यायचं हलवून.
थोडं पातळ करावं लागतं, एकतर पप्पा खात नाहीत नीट नाटकं.
पप्पाची काळजी बघितलं का? चला भाऊ बहिणीनं, चाललाय स्वयंपाक आता लेकींचा माझ्या. हो का, बाय बाय करते आता सगळ्यांना.